अगं भोंगळी बा म्हणते मी, गोंधळी बा म्हणते.
अहो, गोंधळी बुवा.
हा नाही तसली माया शांतीला चेन नाही.
ए,
हा का?
का हो वाघोबा?
हा
तुम्हाला माझी माहिती पाहिजे.
हो, तुमची माहिती द्या, नंबर द्या, बायोडाटा द्या. सकाळच्याला तुम्हाला फोन करतो उसात घेऊन जायला.
ए, खुरपाय खुरपाय खुरपाय.
खुरपाय खुरपाय खुरपाय. हा
ये जेजुरीचा खंडेराया.
हा तुमची माय अशीच गेली होती का जेजुरीच्या खंडेरायाला?
आवाजच नाही गेले.
हा
माझ्या आई बापाचं लगीन झालं.
तुमच्या आई बाबाचं लगीन झालं.
माझ्या आई बापाचं लगीन झालं.
तुझ्या आई बाबाचं लगीन झालं का लव्ह मॅरेज झालं का हे नाही विचारलं म्हणले तुम्हाला.
का हो गोंधळी बुवा?
वाघ्याच्या मुरळी कसे झालं म्हणले तुम्ही.
माझ्या आई बापाचं लगीन झालं.
तुमच्या आई बाबाचं लग्न झालं,
लगीन झाल्याच्या नंतर पटत नव्हतं.
लग्न झाल्यावर पटत नव्हतं गेलं.
हा हा
मग तुमच्या आई बाबांना आधीच पटून घ्यायला पाहिजे होतं.
कस काय हो?
आधी जमवायचं, चार महिन्याला लांबवायचं आणि मग फोनवर कॉन्टॅक्ट करून द्यायचा.
का हो गोंधळी बुवा?
हा
आमच्या आई बापाचं पटत नव्हतं.
या ड्युट्याला विचारा ना, इकडं तसंच होतं आणि चार महिन्यांचं गेलो होतं आणि मग फोनवर कॉन्टॅक्ट होता.
खरं? हा,
आणि ते बी असं येड्या बाबळाच्या कडे जायचं.
असं असं कडून पळायचं, लपून छपून भेटायचं
हा कोणी हाक मारली तरी कळत नव्हते, त्याच्यात नादात होत.
आणि घरात आलं की भांडण करायचं.
होती तशी काळी मुळी तरी ती त्याची त्याला प्यारी होती.
कसं का असं ना बाबा.
हा त्या त्याच्यामुळं आधी चार महिन्यांचा जमवायचं असतं म्हणजे
हा बरोबर आहे. माझ्या आई बापाचं लगीन झालं,
तुमच्या आई बाबाचं लगीन झालं, त्याचं पटत नव्हतं,
त्यांचं पटत नव्हतं, सारखं घडी घडी भांडण व्हायचं.
त्याचं पटत नव्हतं, म्हातारा लवकर उठत नव्हतं, झोपीतून झोपीतून त्याच्याला पटत नव्हतं.
ए झोपेतून झोपेतून अजिबात पटत नव्हतं,
तो तो म्हातारा लवकर उठायचं नाही, कामाला जायचं नाही.
अजिबात जायचं नाही.
आणि मग म्हातारीचं कसं पटणार आहे?
हा मग चिडाचिड व्हायची.
हा म्हातारीला वाटायचं म्हातारीला रोज कामाला जावा आणि मी घरी बसून भाजी बोट खावा.
हा भाजी बोट खावा का भाजी भाकरी खावा
तू या म्हातारीला तसं भाता नाद आहे, पुन्हा शेजारी पाजारी गोळा करायचं.
का हो गेलोय बा?
हा तुमच्या आई बाबाचं लगीन झालं,
माझ्या आई बापाचं लगीन झालं, जेजुरीला गेले,
तुमच्या आई बाबाचं लगीन झालं तरी त्याला लेकरू व्हायना झालं,
जेजुरीला गेले, अजिबात होईना,
तरी लेकरू व्हायना.
अजिबात लेकरू होईना.
तुमची आई इकडे आली असती ना लिंब्यामध्ये तर चटकन लेकरू झालं.
ए
हा म्हणजे इथं जाणते जोगते, इथं डॉक्टर इथं.
आव जाणती झोपती आहेत.
हा इथं कसे मोठमोठे लोक आहेत, तिथले डॉक्टर झालेले.
हा पालीला गेले,
तर तुमची आई तुमची आई पालीला गेली,
पालीला गेले तरी पण त्यांना मुलबाळ झालं नाही.
तुमच्या आईला मूल व्हायच ना.
मग शेवटी दवाखान्याचा पर्याय घातला.
तुमच्या आईला दवाखाना बी घेतला, आपल्या दवाखान्यात गेली तरी तुमच्या आईला मूल व्हायच ना.
दवाखान्यात दवाखान्यात गेली, अजिबात होईना.
बाय तुमच्या आईनं दुसरा नवरा करून घेतला असता तर मग
ए आमच्या आई बाबा चालत नाही तसं.
हा, आमच्या इकडं तसंच असतंय, पहिल्या बायकोला लेकरं व्हायना तर दुसरी करते.
का हो?
हा
अहो तसं अजिबात होत नाही.
हा,
अहो पहिले असताना दुसरी करता येत नाही. आमचं तसंच झालंय देवा,
आमच्या इकडं तसंच असतंय, पहिलीला व्हायना गेलं केलं की दुसरी करायची.
आमचं तसंच झालं.
हा,
लग्नाच्या आधी जेजुरीला गेलो,
तुमची आई जेजुरीला गेली, पालीला गेली, तुमच्या आई नळदुर्गाला बी गेली.
पालीला गेली, दुर्गेला गेली, हो तरी पण मग होईना झालं.
हा, तुमच्या माईला तरी मुलं होईना, तुमच्या आईला मुलं होईना.
हे अहो आमच्या आईचं बापाचं पटाना.
हा, तुमच्या आई बाबाचं पटत नव्हतं तर मुलं कसं होईल? तुमच्या आईचं कुठेतरी तिसरीकडे.
ए दुसरीकडे नाही, दुसरीकडे नाही, तिसरीकडे नाही, कुठंच नाही.
हा हा, तुमच्या आईचं तुमच्या बाबावर लक्ष होतं तरी लेकरू व्हायना झालं.
लक्ष सगळं बापावरच होतं. विचारला गेले
तुमची आई तुमच्या बाबाच्या डोळ्यात डोळा घालून बघत नसत, डोळा डोळा घालून बघितलं की चटकन लेकरं होते.
बघत होती.
हा, बघत होती का?
हा
मग तिथं सुटकत होत.
अहो पण घरात सगळं कुटुंब असल्यामुळं कामावलं भांडणं, कशावलं भांडणं, ह्याच्यावलं भांडणं,
हा हा, तुमच्या आई जेजुरीला गेली तरी तुमच्या आईला मुलं व्हायना, तरी मुलं व्हायत ना.
अजिबात होईना. शेवटी ससूनला गेली.
सुसूला गेली.
अहो डॉक्टर मध्ये इलाज करण्यासाठी.
आग पण आता तसे गरजच नाही, आता डायरेक्ट इंजेक्शन निघाले.
हा कसलं जर्शी घ्यायचं
आता इंजेक्शन दिलं की पटापट लेकरं येते.
खरं, मग आता तरी करून घ्यावं काय की.
हो, बघ तुला काय तर तुमच्या आई जेजुरीला गेली,
माझ्या आई सातारला गेली,
तुमच्या आई सातारला तिकडे पश्चिम महाराष्ट्र आता पालथा घातला काय तुमच्या आईने?
बारामतीला गेली.
हा, दवाखान्यात गेली तरी मूल व्हायना, कसं काय वा?
अहो दवाखान्यात कोर्स केला, अजिबात होईना. अहो आमच्या आई बापाचं पटत नव्हतं.
हा हा,
मग बाप काय करायचा, आईला लाडगुडी लावायची.
काय करायचं म्हणजे वा? लय चोरू नको पुढचं. हा,
जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया.
तर तुमच्या आई जेजुरीला गेली, जेजुरीला त्या खंडेरायाला नवस केला.
हो
हा, आपलं
ती मारथंड मल्हारी बोलवायला लागले. जय म्हणे पालीच्या खंडेराया,
जय जेजुरीच्या खंडेराया,
तू जर माझ्या नवसाला पावला.
तू जर हिच्या नासक्यात गावला.
इकडे कुठं?
अगं नवसाला पायाकडेच असते नवस, पाय डोक्यावर पाय काय म्हणतात, पायावर डोकं ठेवून नवस असते.
हा का हो का हो गोंधळी बुवा?
हा, अगं गोंधळी नाही, गोंधळी मग भोंगळे गोंधळी बाबा नीट जरा स्पष्ट.
मी म्हणलं की माझ्या पाठी गोंधळीच म्हणलं
रात्री हिला मटण भेटलं नाही त्याच्या नाश होईल सगळं आराम नेलं तिकडे तिकडे मुंड्या भरून भरून नेले उपसून.
माझ्या माझ्या पाठीमाग म्हणायचं.
तुमच्या आम्ही महागात म्हणणार.
जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया.
जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया, काय गुरटवास आलाय, काय गुरटवास येताना काय काय खाऊन आली काय माहिती तू.
ए तिकडे कुठे सिलेंडर मध्ये तोंड घालायला गेला.
बारामती पासून निघली तिथून काय काय खात आली काय माहिती.
जय म्हणे पालीच्या खंडेराया, तू जर माझ्या नवसाला पावला
जय म्हणे पालीच्या खंडेराया, तू जर हिच्या नवसाला पावला तर काहीच खरं नाही, मग माया बी नवसाला पाहावं लागेल.
तर जाळील फोडील वाटी
जाळील फोडील वाटील कापील असं म्हणले तुझ्या बापाने देव पावला होता का?
वाटी. हा, जाळील म्हणजे काय जाळील?
जाळील म्हणजे काय जाळशील?
देवाला कापूर जाळील.
मला वाटलं देवाला तुझ्यासारखी एखादी नेऊन पेटवायची उदबत्ती.
ए उदबत्ती का मेणबत्ती
आज तुझ्यासारखी पेटवली तर अख्खी रातभर जळत राहील की.
खरं?
हो मेणबत्ती चटकन जळून नाही.
आणि तुझ्यासारखा पेटायला तर जाळील म्हणजे काय जाळील?
जाळील म्हणजे काय जाळशील?
देवाला कापूर जाळील.
तू देवाला कुठे तर कापूरच पेटलं नाही, देवाला कापूर जाळशील, काय फोडशील?
आणि फोडील म्हणजे काय फोडील? देवाला नारळ फोडील.
देवाला नारळ फोडशील,
आणि कापील म्हणजे काय कापील?
देवाला काय कापशील?
तुझ्यासारखे दोन बकरे घेऊन या खंडोबाला कापील.
माझ्यासारखे घेऊन कापले तर गावाला ह्या लिंब्याला पुरणार नाही.
मग
लय पंक्तीचे पंक्ती उठत आहेत, ह्याच्यासारखे घेऊन कापले तर आता लिंब गाव घेऊन जाईल.
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हा, जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया, जय म्हणे पालीच्या खंडेराया, तो जर माझ्या नवसाला पावला,
जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया, जय म्हणे पालीच्या खंडेराया, तू जर माझ्या नवसाला पावला, मुलगी झाली मुरळी म्हणून सोडी, तर हिजडा म्हणून सोडी.
मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडील, आणि मुलगा झाला तर ए हिजडं म्हणून सोडील, वाघोबा म्हणून सोडील.
हा आता मुरळी नाचाय म्हणल्यावर मुलगा काय ना, म्हणून काय म्हणायचंय, आजी नाही बापाला खंडेरायाला विनवल.